ए ए, बघितलं होय तुम्ही? हा, दिसलं का तुम्हाला? काय लोकांना कुशाल बघत बसला माझं म्हातारीचं.
ए मावशी, अगं मागं मोर हात लावून जा म्हणजे.
हा. बर बर बर, आता तसंच करते. माग माग बी लावती, मोर बी लावती.
काय?
हात हात.
हात लाव.
हा, जा. ए बाबा, काय रे?
काय का थेरडे?
आय बाबा, येडा झाला का खुला झालाय तू? आज पाडवा कवाच होऊन गेलाय आणि कुशाला आता कुणी उभा राहून दांडकोबा करून आपला कपडे अडकवले ती काय
ए थेरडे, काय पण बोलतेच. या यमुना ढोईचं पाणी आमची गुरंढोरं जनावरं पितात आणि ते पाणी तू दूषित केलंच.
वा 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 वा. म्हणजे तुझ्या या यमुना डोहारचं पाणी आमच्या मुलीने दूषित केलं बी.
मग काय केलं?
आला का पाणी आला झालाय तू? अरे बाबा, पाणी दूषित नाही केलं.
अगं त्याला म्हणा आम्ही पाणी शुद्ध केलं.
थांबते की, थांबते की, थांब.
सांग की मग कधी सांग.
थोडासा माईक जवळ घे की, माईक जवळ घे की.
अरे मला घाम यायला लागला येडे, थांब की.
सांग लवकर.
बारामती कर, थोडा माईक वर घ्या.
ए बाबा, आमच्या पुरीमध्ये त्यांची पाणी दूषित आम्ही केलं नाही बाबा.
हा, दूषित केलं नाही.
अरे बाबा, सगळ्या पुरीने आपापलं त्यात पोटॅशियम टाकून ती पाणी शुद्ध झालं.
पोटॅशियम टाकून.
काय झालं आता तुला? हा नाही फटाफटा लगेच.
थेरडे, हे आमचं पाणी गुरु ढोरं पितात आणि तो ते अशुद्ध केलंय.
हा. म्हणजे अशुद्ध पाणी झालं.
हा.
वा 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 वा. बाबा जाऊ दे, चुकलं असताना पोरी ठेवली कुठं कुठं नाही लागत बसतोय पोरी ठेवलीच्या.
ए मावशी, अगं त्याला म्हणा आमचे कपडे दे बाबा.
काय ग? हा, ती सांगते की थांब. ए बाबा, चुकलं असलं तर तुझ्या आम्ही का नाही हो, पाया पडतो बाबा.
आता खाली तरी वाट थेरडे.
आता काय झालंय बाबा, आता म्हातारपणी जमतंय का? मग नवऱ्यानं चिचून चिचून कंबर वाक्य नाही रे.
नवरा काय पाठी मागणे चेचत होता का ग?
नाही, त्याला मी सांगितलंय मागणं चेता जाऊ नको, तुला गावालाच आणत जा.
तरी मी म्हणलंच, तुझं मागणं कसं काय फाटलंय?
हा. अगं ते नवरा सारखा हाणतो बघ, गेल्या वर्षापासून तसंच आहे.
3 वर्ष झालं तसंच आहे.
ए, तू होते
अरे बाबा, कपडे दे आमचे. तुला काय आया बहिणी आहेत का नाही?
कपडे
नग्न नागवे आंघोळ करतात आणि तू कुशाला येऊन वरून बघत बस.
अजिबात कपडे देणार नाही,
असं करू नको बाबा.
अजिबात मिळणार नाहीत
दे दे, कपडे दे.
तसं कर नका.
कपडे, अजिबात मिळणार नाही.
ए बाबा, काय करा?
तुम्ही असं करा, पाण्यातून बाहेर या, खडकावरती उभे राहा आणि वाकून सूर्याला सूर्य नमस्कार करा.
पाण्यातून बाहेर या. बर. वारे माझ्या पट्या, पाण्यातनं वर या, खडकाव बरा, सूर्याला नमस्कार करा आणि तू आमचा पिक्चर बघत नका.
थेरडे, तसे मी कपडे तुमची देणार नाही.
अरे का? का?